एकीकडे परमार्थाची व्याख्या करताना श्री महाराज म्हणतात, संपूर्णपणे निस्वार्थ बनणे याचे नाव परमार्थ. आणि या निस्वार्थतेची सुरुवात घरापासून करावी. पूज्य बाबा देखील आपल्या प्रवचनात हा मुद्दा हिरीरीने मांडत की सध्या माणूस दुःखी असण्याचे मुख्य कारण म्हणजे घरातले एकमेकांवरचे प्रेम कमी झाले. प्रत्येक मनुष्य आत्मकेंद्री, स्वार्थी या अर्थाने बनला आणि त्यामुळे एकतर तो आत्यंतिक आसक्ती किंवा आत्यंतिक द्वेष या दोन बिंदूंमध्ये हेलकावे खात राहिला. स्वार्थरहित प्रेम या भावनेपासून दूर जात राहिला. या सांगण्यामध्ये या संतांचा मुख्य उद्देश हा की जोवर समोर दिसणाऱ्या भगवंताच्या अंशावर तुम्ही निस्वार्थ प्रेम करू शकत नाही, तोवर अंशीवर निष्काम प्रेम कसे बसणार? गंमत अशी की आम्ही म्हणतो आमच्या आयुष्यात गुरु किंवा भगवंत यांना सर्वोच्च स्थान आहे आणि ज्यांच्या योगे आम्हाला या मनुष्य देहासकट जगातल्या वस्तू व्यक्ती प्राप्त झाल्या त्यांचा द्वेष करतो. हा किती मोठा विरोधाभास आहे.